नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अक्षय तृतीया निमित्त अगदी कमी वेळेत मस्त चमचमीत व्हेज थाळीचं नियोजन कसं करायचं ते आज आपण इथे पाहणार आहोत. सकाळ सकाळी 12च्या आत हा नैवेद्य दाखवायचा असल्याने हा स्वयंपाक जरा लवकरच उरकावा लागतो. तर कोणतीही पूर्वतयारी नसताना अगदी कमी वेळेत सकाळच्या गडबडीत हे पदार्थ पटकन कसे बनवायचे ते आज आपण इथे पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा श्रीखंडासाठी आपण चक्का बनवायला घेऊयात. तर त्यासाठी एका सुती कापडामध्ये आपण घट्ट दही बांधून ठेवायचं. रात्रभर बांधून ठेवलं तरी चालेल किंवा तासभर अगोदर बांधून ठेवलं तरी चालेल. जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला श्रीखंड बनवायचं आहे त्या प्रमाणात दही घ्यायचं. इथं एक जड भांडं मी यावर ठेवत आहे जेणेकरून सर्व पाणी त्यातून निथळेल. त्यानंतर भाजीसाठी इथं मी रात्रभर कोमट पाण्यामध्ये हे छोले भिजत घातले होते. छोले इथं छान भिजले आहेत. आपण आता हे पाणी टाकून देऊयात आणि हे छोले शिजवून घेऊयात. तो कुकरमध्ये इथं हे छोले मी शिजवणार आहेत. यामध्ये आपण काही खडे मसाले घालूयात, जसं तमालपत्र, एक दालचिनी, एक मसाला विलायची आणि 4 लवंगा. शिजण्यापुरतं 1.5 ग्लास पाणी मी यामध्ये घातलं आहे आणि 1 टीस्पून मीठ. आपण आता ह्याला झाकण लावूयात. गॅसच्या हाय फ्लेमवर आपण 1 शिट्टी काढणार आहोत आणि त्यानंतर गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये छोले मस्त कुकरमध्ये शिजतात. छोले शिजतोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथं 2 मीडियम साईजचे कांदे मी असे मोठे चिरून घेतले आहेत. त्याचसोबत 3 टोमॅटो चिरून घेतले आहेत, लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा घेतलेल्या कांद्याची आपण पेस्ट बनवून घेऊयात आणि बनवलेली पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर टोमॅटो, लसूण, आलं आणि हिरवी मिरची जी मी घेतली होती त्याची देखील आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. तर इथं आपण वेगळं असं भाजून कोणतं वाटण बनवत नाही आहोत. इथं कांदा टोमॅटोची पेस्ट आपण भाजीसाठी वापरत आहोत. तर भाजीसाठी इथे या पातेल्यामध्ये मी घेत आहे 1 टेबलस्पून तेल आणि त्याचसोबत 1 टेबलस्पून तूप. हे गरम झालं की यामध्ये घालूयात 1 चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा, सोबत पाव चमचा हिंग. यामध्ये केलेली कांद्याची पेस्ट आपण घालणार आहोत. तेलामध्ये आपण ही कांद्याची पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे. तर मस्त लालसर होतोपर्यंत गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण ही परतणार आहोत. त्यानंतर भाजीमध्ये कोणते मसाले वापरायचे ते इथं पाहूयात. तर पाव चमचा हळद मी इथं घेतली आहे, 1 चमचा भरून लाल तिखट इथं मी वापरत आहे, 2 चमचे धने पावडर इथं मी वापरत आहे, त्याचसोबत अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा इथं आमचूर पावडर मी वापरत आहे आणि 1 चमचा इथं घरगुती मसाला मी घेतला आहे. तर तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार इथं मिरची पावडरचा वापर करायचा. तर इथं कांदा छान असा परतून घेतला आहे. आता आपण घेतलेले मसाले यामध्ये सर्व एकत्र घालूयात आणि हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेऊयात.
तर इथे मसाला एकत्र छान मिळून येण्यासाठी यामध्ये आपण कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. तर जसं लागेल तसं थोडं थोडं कोमट पाणी घालून हा मसाला सर्व आपण एकत्र छान मिक्स करून घेऊयात आणि पुढे गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक 5-6 मिनिटासाठी छान तेल सुटेपर्यंत इथं हा मसाला परतून घ्यायचा आहे. बरेच जण मसाला परतताना वरून एक्स्ट्रा तेलाचा वापर करतात, पण तसं न करता ही पद्धत वापरावी. असं केल्याने भाजीला तर कमी तेल लागतंच, पण त्याशिवाय यामध्ये कोमट पाणी वापरल्याने भाजीला मस्त छान तरी देखील येते. तर इथं छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतला आहे. यामध्ये आपण आता टोमॅटो, आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची जी पेस्ट बनवून घेतली होती ती मी यामध्ये घातली आहे आणि त्याचसोबत थोडंसं मीठ देखील घातलं आहे. एकत्र छान आपण हलवून घेऊयात आणि पुढे मस्त तेल सुटेपर्यंत आपण हे देखील परतून घेऊयात. तव्यावर थोडीशी कसुरी मेथी हलकीशी भाजून घेऊयात, ही आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. त्याचबरोबर कुकरच्या शिट्ट्या होऊन इथं कुकर पूर्ण थंड झाला आहे. यामध्ये आपण छोले शिजलेत का ते एकदा चेक करूयात. तर तुम्ही इथं पाहताय आतपर्यंत छोले व्यवस्थित असे शिजले आहेत. यामध्ये खडे मसाले जे आपण घातले होते, दालचिनी, मसाला विलायची, तमालपत्र, हे आपण काढून घेऊयात. छोले शिजवताना यामध्ये आपण मीठ देखील वापरलं होतं, तर पुढं भाजीमध्ये मीठ घालताना हे लक्षात असू द्या. तर तुम्ही इथं पाहताय मसाल्याचा कलर आता छान डार्क असा झाला आहे. मस्त तेल सुटेपर्यंत इथं हा मसाला परतून घेतला आहे. आता शिजवलेले छोले आपण यामध्ये घालूयात. यातलं पाणी जसं लागेल तसं थोडं थोडं घालायचं, एकदम सर्व यामध्ये ओतायचं नाही. तर तुम्हाला रसा किती पातळ किंवा घट्ट हवा आहे त्यानुसार हे पाणी यामध्ये आपण वापरणार आहोत. तर इथं ही भाजी मी थोडीशी लपतपीत बनवत आहे, तर त्या पद्धतीने पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता जी कसुरी मेथी आपण भाजून घेतली होती ती हातावर अशी क्रश करून आपण यामध्ये घालणार आहोत. त्याचसोबत चिमूटभर गरम मसाला आपण यामध्ये घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये घालणार आहोत. आता हे सर्व एकत्र आपण हलवून घेऊयात. तर तुम्ही इथं पाहताय भाजीचा रस्सा अगदी पातळसर नाहीये, थोडा घट्टसरच इथं मी ठेवला आहे. आपण आता भाजीतलं मीठ देखील इथं चेक करूयात. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर या मोमेंटला तुम्ही भाजीमध्ये मीठ ॲडजस्ट करू शकता. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण भाजीला छान अशी उकळी येऊ देणार आहोत. कमी तेल वापरून सुद्धा भाजीला मस्त अशी तरी आली आहे. भाजीमध्ये जर चुकून पाणी जास्ती झालं तर गॅसच्या हाय फ्लेमवर भाजी मस्त उकळू द्यायची, पाणी आपोआप आटेल. तर ह्या पद्धतीने छोले मसाला तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. कमी वेळेत पटकन बनतो आणि चवीला अप्रतिम असा होतो. भाजी बनवून झाल्यानंतर आपण आता पटकन आमरस बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथे हे रसाचे आंबे मी पाण्यात ठेवले होते. आंबे आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. त्यानंतर खूप जास्ती पसारा न घालत इथं अशा पद्धतीने हे आंबे आपण चिरून घेणार आहोत. मस्त पिकलेले गोड रसाचे असे हे आंबे आहेत. अक्षय तृतीयेला तर आमरस हमखास बनला जातो. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व आंबे मस्त असे चिरून घेऊयात. आंबे चिरून घेतल्यानंतर यातली जी मोठी फाक आहे ती आपण हातात घेऊन असं सुरीनी त्याला असे काप करून घेऊयात आणि त्यानंतर एका स्पूननी असा ह्यातला आंब्याचा गर आपण काढून घेणार आहोत.
इथं बिलकुल हात खराब न होता, पसारा न करता इथं हा मँगो पल्प अगदी पटकन निघला जातो. तर इथं सर्व मँगो पल्प आपण काढून घेऊयात आणि त्यानंतर हा आपण एका मिक्सर जारमध्ये घेऊयात. एक अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालून आपण मिक्सरमध्ये मस्त असा हा फिरवून घेऊयात. बनवलेला आमरस आपण आता ह्या बाउलमध्ये काढून घेऊयात. थोडंसं पाणी जारमध्ये घेऊन ते हिसळून ते देखील मी यामध्ये घातलं आहे. रवीनी आपण आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. आंब्याच्या गोडीनुसार यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. त्याचबरोबर 1 टीस्पून वेलची पावडर आणि केसर आपण आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. तर इथं आमरस खूप जास्ती घट्ट किंवा पातळसर असा मी ठेवला नाही आहे. मीडियम कन्सिस्टन्सीचा इथं हा आमरस झाला आहे. भाजी बनवल्यानंतर लगेचच आमरस बनवायला घेतला म्हणजे थोडा वेळ तरी हा फ्रीजमध्ये राहील आणि जेवताना मस्त थंडगार आमरस प्यायला भेटेल. तर इथं आपला हा आमरस तयार आहे. आपण आता हा पुढे फ्रीजमध्ये ठेवूयात. त्यानंतर श्रीखंड बनवण्यासाठी जे दही आपण बांधून ठेवलं होतं ते आपण एकदा चेक करूयात. तर तास दीड तास इथं हे दही बांधून ठेवलं आहे आणि छान कोरडं असं हे पडलं आहे. आता हे संपूर्ण दही आपण इथं या गाळणीमध्ये घेऊयात. स्पूनच्या हेल्पनी इथं आपण हे दही असं स्मॅश करत हे गाळून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पुरणाची चाळण असेल तर ती देखील तुम्ही इथं वापरू शकता. असं केल्याने आपल्या श्रीखंडाला मस्त स्मूथ स्मूदी असं टेक्स्चर येतं. तर हे संपूर्ण आपण गाळून घेणार आहोत आणि हे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता श्रीखंडाला छान पिवळसर कलर येण्यासाठी गरम दुधामध्ये मी केसर भिजत ठेवले होते, तर हे केसर दूध आपण आता इथं वापरणार आहोत. तो कोणताही आर्टिफिशियल कलरचा यूज आपण श्रीखंड बनवण्यासाठी करत नाही आहोत. त्याचसोबत 1 टीस्पून विलायची पावडर आणि गोडीनुसार एक मोठा टेबलस्पून पिठी साखर मी यामध्ये घातली आहे. आपण आता हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेऊयात. घरच्या घरी हा दह्याचा श्रीखंड बनवणं अगदी सोपं आहे. दही फक्त घट्टसर असावं आणि ते आंबट नसावं. विकतच्या श्रीखंडापेक्षा घरचा श्रीखंड चवीला खूपच मस्त असा लागतो. तर आज आमरस बनवल्यामुळे श्रीखंड इथं मी कमी प्रमाणातच बनवला आहे. तर तुम्ही पाहताय किती मस्त स्मूथ असं टेक्स्चर या श्रीखंडाला आलं आहे. आता बनवलेला श्रीखंड हा सुद्धा आपण फ्रीजमध्ये थोड्या वेळेसाठी ठेवूयात. सगळ्यात शेवटी मस्त खुसखुशीत कांदा भजी आणि पुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे या बाउलमध्ये एक वाटी गच्च भरलेलं बेसन पीठ घेतलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून इथं हे मिक्स करून घेत आहे. सुरुवातीला पिवळं वाटणारं बेसन पीठ जितकं जास्ती आपण फेटू तसा त्याचा कलर उतरतो. बेसन पीठ छान फेटल्याने भजी छान हलकी फुलकी आणि कमी तेलकट बनते. तर इथं हे बेसन पीठ छान असं फेटून घेतलं आहे. यामध्ये आपण आता राहिलेले जिन्नस घालूयात. फक्त पाणी आणि बेसन पीठ घालून इथं हे पीठ मिक्स करून घेतलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण यामध्ये घालूयात पाव चमचा ओवा, तिखटानुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मिरची पावडर. मिरची पावडर खूप जास्ती घालायची नाही, नाहीतर भजी आपली खूप लालसर होते. अगदी थोडंसं हिंग बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याचसोबत 1 टेबलस्पून गरम तेल. तर या पिठामध्ये आपण सोडा किंवा तांदळाचे पीठ वापरत नाही आहोत, तर भजी छान खुसखुशीत होण्यासाठी इथं आपण गरम तेलाचा वापर केला आहे. तर इथं आपण हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथं पिठाची कन्सिस्टन्सी पहा, हाताने भजी छान तेलामध्ये सोडता येईल इतकं पातळ असं हे पीठ ठेवलं आहे. तर खूप जास्ती पातळ इथं हे पीठ मी बनवलेलं नाहीये. गॅसवर कढईमध्ये तेल इथं गरम करायला ठेवलं आहे. तर भजी तळण्यासाठी तेल खूप जास्ती कडकडीत गरम नसावं. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण आता या गरम तेलामध्ये एक एक करत भजी सोडूयात. इथं बेसन पीठ छान फेटल्यामुळे तुम्ही पाहताल की तेलामध्ये भजी सोडल्यानंतर ती कढईला बिलकुल चिकटत नाही आणि तेलामध्ये वरतीच तरंगते. तर कढईमध्ये मावतील एवढ्या एका वेळेस भजी तेलामध्ये सोडाव्यात. खूप जास्ती गर्दी करायची नाही, नाहीतर मग तेलाचं तापमान कमी होतं. छान एकसारखी गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण आता ही भजी मस्त अशी तळून घेऊयात. तुम्ही इथं पाहताय तेलामध्ये भजी किती छान फुगली आहे. तर कोणतीही भजी बनवताना बेसन पीठ छान फेटून घ्यायचं, म्हणजे भजी छान हलकी फुलकी बनते. सोडा वापरल्याने भजी तेलकट होतात, तर ते न वापरता तुम्ही गरम तेलाचा वापर इथं करू शकता. तर अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व भजी बनवून घेऊयात. गरम तेलामध्ये आपण पुऱ्या देखील तळून घेऊयात. मैदा न वापरता फक्त गव्हाच्या पिठाच्या मस्त गुबगुबीत कमी तेलकट खुसखुशीत पुरी कशी बनवायची याची रेसिपी नुकतीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे, तर तुम्ही ती नक्की पहा. कोणतीही पूर्वतयारी नसताना झटपट कमी वेळेत कोणताही पसारा न घालता झटपट अशी ही व्हेज थाळी आपली इथं तयार आहे. संपूर्ण स्वयंपाक झाला आहे. गरमागरम पुरीसोबत आपण आता थाळी वाढायला घेऊयात. तर कोणतंही वाटण न वापरता मस्त हॉटेल स्टाईल चमचमीत छोले मसाला, त्याचसोबत आमरस, घरी बनवलेला श्रीखंड, खुसखुशीत कांदा भजी आणि मस्त टम्म फुगलेली गुबगुबीत पुरी. तर आजचा हा बेत कसा वाटला पाहताच तोंडाला पाणी सुटतंय ना? अशा पद्धतीने ही झटपट व्हेज थाळीचा मेनू तुम्ही एकदा घरी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडल्यास आणि थोडी जरी उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोपर्यंत bye bye and take care.